महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
लोकनेते आंबेडकरी चळवळीतील ठाण्यावाघ माजी नगरसेवक राजकुमार एंगडे जन्मदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. दिनांक सहा जुलै वार रविवार रोजी राजकुमार दादा एंगडे यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ठीक नऊ वाजता शासकीय ग्रामीण रुग्णालय वसमत येथे रुग्णांना फळवाटप करण्यात आली. त्यानंतर ठीक साडेनऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे राजकुमार एंगडे दादा यांचा व भदंत पय्याबोधी थेरो यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. भदंत पय्याबोधी थेरो यांनी राजकुमार दादा एंगडे यांना जन्मदिनानिमित्त मंगलमयी शुभेच्छा दिल्या. आंबेडकर स्मारक परिसरामध्ये विविध प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आली आणि सकाळी अकरा वाजता राजकुमार दादा एंगडे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान कार्यक्रम शांतीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पाठीमागे करण्यात आले. राजकुमार दादा एंगडे हे आंबेडकरी चळवळीतील धाडसी नेतृत्व, हॉस्पिटलचं काम असो की पोलीस स्टेशनचं काम असो, नेहमीच जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे. शांतिदूत जयंती मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करणं, विविध ठिकाणी धम्म परिषदा घडवून आणणं, सामूहिक विवाह सोहळे अशा सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा खूप मोठा खारीचा वाटा आहे. कित्येक वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून सेवा केली. राजकारणाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. त्यांचा सर्व जाती धर्मातील लोकांसोबत प्रेम जिव्हाळ्याचे संबंध, त्यामुळं त्यांच्यावर सर्व जाती धर्मातील लोकांनी सामाजिक, राजकीय, शासकीय अशा विविध क्षेत्रातील हजारो चाहत्यांनी राजकुमार दादा एंगडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
यातील वसमत तालुक्यातील एक आंबेडकरी चळवळीतील धाडसी नेतृत्व माजी नगरसेवक सन्माननीय राजकुमारजी एंगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने वसमतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संपन्न होत आहे. वाढदिवसाच्या अनुषंगाने रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आहे, वृक्षारोपण आहे. पर्यावरणाचा समतोलपणा राखण्यासाठी झाडं लावणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने राजकुमारजी एंगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आहे, तसेच अन्नदान वाटपाचाही क्रा कार्यक्रम आहे. राजकुमारजी एंगडे हे नेहमी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारं नेतृत्व आहे. अनेक वर्ष नगरसेवक राहून त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे आणि आंबेडकरी विचारधारा पुढे नेण्यासाठी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये ते साजरी संपन्न करत असतात. आनंद शिंदेसारख्या महागायकांना सुद्धा त्यांनी वसमत तालुक्यामध्ये आणून बुद्ध भीम गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन केले. महाराष्ट्राचे अनेक ख्यातनाम गायक त्यांनी वसमत शहरामध्ये बोलवून त्यांच्यामार्फत गायनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. एक उमदं नेतृत्व राजकुमारजी एंगडे एक समाजाचं एक वसमत तालुक्यातलं रत्न आहे. त्यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावो अशी मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.